नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला माझं जे काही संध्याकाळचं डेलीचं जे evening routine असतं ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सुरुवात मी झाडू मारल्यापासूनच केलेली आहे, कारण सकाळ संध्याकाळ हा मला झाडू मारावाच लागतो ओट्यावरती, आणि घरातली पण साफसफाई करून घेतलेली. तर घरातली साफसफाई करून झाल्यानंतर म्हटलं ओठा झाडून घ्यावा. तर आपलं घर ओठा स्वच्छ असला म्हणजे आपलं मन पण प्रसन्न राहतं आणि दिवसभर आपल्याला फ्रेश असं वाटतं. सर्व काही कचरा भरून झाल्यानंतर मग चुलीमधली जी काही राख असते ती पण काढून घेतली. ही राख अशी रोजच्या रोज साफ करून घ्यावी लागते, नाहीतर मग चुलीमध्ये राख भरपूर झाली म्हणजे चूल पण व्यवस्थित पेटत नाही आहे. आणि चुलीजवळचं पण काही झाडू वगैरे मारून घेतला, स्वच्छ करून घेतलं. चूल, आपलं गॅस, किचन ह्या जर गोष्टी अशा स्वच्छ ठेवल्या म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण छान नांदते. आणि म्हणतात ना, संध्याकाळी लक्ष्मी यायच्या वेळेस आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे. जी काही खरकटी वगैरे भांडी असतात ती स्वच्छ करून घ्यायची. दिवा लागणीच्या वेळेस लक्ष्मी घरामध्ये येते आणि ती आनंदाने आणि हसतमुख यावी त्यासाठी आपलं घर स्वच्छ टापटीप असलं पाहिजे. पुस्तक असं फोल्ड नाही करायचं, समजलं? किती वेळा सांगितलं असं पुस्तक फोल्ड नाही करायचं. सांगितलं इथं कम्पेअरिंग टू नंबर्स. ओके, हे symbol, the symbol for smaller than and greater than. Smaller than आणि ग्रेटर दॅनचा सिम्बॉल आहे तो. सिम्बॉल म्हणजे चिन्ह, हे चिन्ह आहे. हे असं ज्यावेळेस संख्या मोठी असते त्यावेळेस आपण ती तोंडामध्ये घेतो, हे अशी अशा टाईपमध्ये आहे की नाही.
असं अर्ध केलं.
हा, ग्रेटर दॅन म्हणजे ग्रेटर दॅन. तुम्हाला हे इंग्लिशमध्ये शिकवलंय ना मॅडमनी?
इंग्लिश, इंग्रजी आणि मराठी.
हा, मग स्मॉलर दॅन. आता हे कॅलेंडर
5 लहान, 5 लहान 9 पेक्षा.
इथं काय लिहिणार?
2 2.
तर कार्तिक स्कूलमधून आल्यानंतर आहे ना त्याला एक तास तरी मी त्याला खेळायला देते आणि एक तासानंतर मग त्याचा अभ्यास घेते. तर त्याच्याजवळ बसून हा त्याला त्याचा अभ्यास करून घ्यावा लागतो, नाहीतर मग तो खूप मस्ती करतो, अभ्यास करत नाही पटकन, काय भरपूर अशा चुका पण करतो. त्यामुळे मुलांच्या सोबत असं बसूनच त्यांचा अभ्यास करून घ्यावा लागतो. तर मग हे रोज मला तो स्कूलमधून आला की त्याच्याजवळ बसून असा अभ्यास करून घ्यावा लागतो.
निघ निघ जा निघ.
कार्तिकचा अभ्यास घेऊन झाल्यानंतर आहे ना मग संध्याकाळ पण झालेली आणि मिस्टर पण घरी आलेले. मग आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावी. तर इथं चूल पेटायला घातलेली, तर मिस्टरांना चहा पण बनवून द्यायचा होता. तर आता म्हटलं चूल पेटून घेते आणि स्वयंपाकाची तयारीला सुरुवात करूया. तर आता बघा इथं छान चूल पेटलेली आहे आणि आज मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. काळ्या मसाल्यातली मटकी, मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर चुलीवरती कढई ठेवून आहे ना त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. आपल्याला मटकी आहे ना शिजवून घ्यायची आहे अगोदर, तर त्यासाठी मी हळद आणि मीठ टाकून आहे ना मटकी छान अशी शिजवून घेणार आहे. तर मटकी स्वच्छ पाण्याने अगोदरच मी धुवून घेतलेली. ज्यावेळेस मटकी भिजत घातली त्यावेळेसच मी मटकी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि त्याच्यानंतरच ती भिजत घातली. भिजल्यानंतर मी 1-2 पाण्याने स्वच्छ धुतली आणि मग नंतर एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून आहे ना तिला मोड आणलेले. तर हे मी घरच्या घरीच मोड आणलेले आणि ही गावठी मटकी आहे, त्यामुळे याची भाजीसुद्धा खूप छान अशी रस्सा भाजी तयार होते आणि काळ्या मसाल्यात बनवली ना तर खूप छान लागते. तर चला तुमच्याशीच व्हिडिओ शेअर करते कशी मी भाजी बनवते. तर संध्याकाळी जेवणामध्ये आम्हाला आहे ना भात हा लागतोच, थोडाफार का होईना पण भात हा लागतो. तर त्यासाठी आहे ना मी आता इथं टोपाला आहे ना माती लावून घेतलेली, कारण चुलीवरती आहे ना भांडी काळी होतात, त्यामुळं मग ती पटकन निघत नाही आहेत. तर मग तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकले, पाणी उकळलेलंच, तर पटकन असा चुलीवरती भात पण शिजून होतो.
तर आता मस्त असं चहा पण ठेवलेला आणि अद्रकचा चहा आहे हा. चुलीवरती चहा खरंच खूप छान लागतो आणि चुलीवरचा चहा पिला ना खरंच मस्त फ्रेश पण वाटतं आणि चहा पण खूप छान झालेला. तर तुम्ही बघू शकता. आता दिवा लावायची वेळ झालेली आणि एक देवासाठी दिवा घेतलेला आणि एक तुळशीजवळ ठेवायचा होता. तर रोज संध्याकाळी अशी अगरबत्ती धूप वगैरे घरामध्ये पेटवल्यानंतर आहे ना घरामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी पण येते आणि आपल्या घरातलं वातावरण पण खूप असं प्रसन्नमय होतं. तर तुम्ही दररोज अशा गोष्टी करत जावा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदवायची असेल तर खरंच अशा गोष्टी केल्यामुळे ना आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. पण आपण ज्यावेळेस आपण दिवसभर घरी असतो, पण ज्यावेळेस आपले मिस्टर येतात, मुलं येतात शाळेमधून, तर ते ज्यावेळेस या गोष्टी पाहतात तर त्यावेळेस त्यांना पण खूप असं पॉझिटिव्ह वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. त्यामुळं अशा गोष्टी संध्याकाळच्या वेळेस खरं केल्या पाहिजेत. तर आता इथं मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी आहे ना मी गरम पाणी करून घेतलं, म्हणजे आपल्या भाजीला आहे ना तरी पण छान येते. तर इथं असा मसाला काढून घेतलेला आणि कांदे खोबरे आहे ना मी चुलीमध्येच भाजून घेतलेले. तर अशी चुलीमध्ये काळसर असे भाजून घेतले ना तर आपल्या ज्या भाजीला आहे ना ती चवसुद्धा खूप छान येते. तर आता कढईमध्ये तेल एक चमचा तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आणि जे काही मी वाटण बनवलेलं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर जे याचं वाटण बनवलेलं ते छान असं तेलामध्ये परतून घेतलं. तर आपण जेवढा मसाला छान असा परतून तेल सुटेपर्यंत एक 5 ते 7 मिनटं अगदी मंद आचेवर जर परतून घेतलं ना तर आपल्या भाजीला छान चव येते, टेस्टी होती भाजी आपली. तर आता भांड्याला जे काही कडेला मसाला वगैरे लागलेला तो सुद्धा काढून घेतला आणि छान असं हे आता 1-2 मिनटं आहे ना तेलामध्ये छान परतून घेते.
तर छान असं परतून घेतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली. तर मी पानं काही अशी अख्खी टाकत नाही, तर अशी बारीक करून टाकते, तर चुरून टाकते. त्याच्यामुळे ना फोडणीला पण छान चव येते आणि बारीक झालेला कढीपत्ता आपल्या पोटामध्ये पण जातो. तर बघा आता तेवढ्यात नेमकी आहे ना लाईटच गेली. तर आता लाईट गेली म्हटल्यावर मग मी आहे ना कार्तिकला सांगितलं की बाळा तू मोबाईलचा टॉर्च आण, मग त्याच्यावरती मी अशी तुम्हाला आता हे फोडणी वगैरे दाखवते. तर लाईट गेली ना मग खूप प्रॉब्लेम्स येतात. तर इथं मसाला माझा छान असा परतून झालेला, तर त्याच्यामध्ये मग लाल तिखट, हळद, कांदा मसाला वगैरे टाकला आणि जो काही आपला साठवणीचा काळा मसाला असतो तोही टाकला त्याच्यामध्ये आणि मोड आलेली मटकी पण याच्यामध्ये टाकली आणि छान अशी परतून घेतलं. आणि आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं मी पाणी ओतलं, तर पाणी गरमच ओतलेलं आहे, त्याच्यामुळं भाजीला पण आपल्या टेस्ट छान येते. तर आता हे बघा आता त्याच्यानंतर फोडणी वगैरे दिल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं याच्यामध्ये. तर आता लाईट गेलेलीच होती, तर आता हे पहा भाजी मस्त छान अशी शिजून झालेली, तर त्याला तरी पण खूप छान झालेली. आणि काळ्या मसाल्यातली मटकीची रस्सा भाजी आहे ना खूप छान होते अशा पद्धतीने बनवल्यावर. तर त्यानंतर मला भाकरी पण बनवायच्या होत्या आणि लाईट आलेली, तर मग लाईट आल्यानंतर मी आहे ना भाकरी करून घेतल्या. तर छान असे बाजरीच्या भाकरी आमच्या इकडे खातात, संध्याकाळच्या बाजरीची भाकरी असते, सकाळची चपाती किंवा भाकरी असते. तर सहसा मी जास्त चपाती काही खात नाही, मिस्टरांना आणि मुलालाच मी चपाती वगैरे देते. तर काय होतं, मला जास्त चपाती आवडतच नाही पहिल्यापासून, त्याच्यामुळे मी जास्त काही चपाती खात नाही. मी ज्वारीची भाकरी नाही तर बाजरीची भाकरीच खाते. त्याच्यामुळं मग चुलीवर स्वयंपाक करायची पण सवय आहे. आणि एकदा का स्वयंपाकाला सुरुवात झाली ना चुलीवरती की मग पटकन होऊन जातो. जर चुलीला सरपण वगैरे चांगलं असलं ना की चुलीवर स्वयंपाक करायला खरंच वेळ लागत नाही. गॅसपेक्षा चुलीवरती आहे ना स्वयंपाक पटकन होतो. तर आता मी भाकरी मोठ्या मोठ्याच केलेल्या आहेत, तर माझ्या भाकरी मोठ्याच असतात, मला छोट्या छोट्या भाकरी करायला आवडत नाही, पटकन भाकरी करून रिकामं व्हायला आवडतं. तर मग मोठ्या मोठ्या अशा 2 भाकरी बनवल्या. आणि चुलीवरती रोज रोज रोजच स्वयंपाक करायला मलाही म्हणजे वेळ मिळत नाही, कारण काय होतं सकाळची तर गडबड असतेच. तर सकाळी मुलाचा टिफिन, मिस्टरांचा टिफिन हे द्यायचं असल्यामुळं सकाळी तर मला अजिबातच वेळ मिळत नाही चुलीवरती स्वयंपाक करायला. पण संध्याकाळी जर वेळ मिळतो मग त्याच्यातून मी आहे ना अशीच चुलीवरती स्वयंपाक करते. पण रोजच स्वयंपाक करते मी चुलीवरती असं काही नाही आहे, जे आहे तेच सांगते मी ताईनं. पण मला चुलीवरचा स्वयंपाक, भाकरी, का म्हणजे जी काही भाजी वगैरे असते ना ती खूप आवडते, करायला पण आवडते आणि खायला पण आवडते. त्याच्यामुळं मग मी कधीतरी कधी कधी हो का होईना पण मी चुलीवरती स्वयंपाक हा करतेच. तर म्हटलं चला तर आपण आज संध्याकाळचं जे काही माझं रुटीन असतं ते दाखवूया, कारण बऱ्याच ताईंना आहे ना चुलीवरती स्वयंपाक म्हणजे खायला तर प्रत्येकालाच आवडतो आणि पाहायलासुद्धा आवडतो. तर म्हटलं त्या त्या हिशेबानं का होईना पण माझ्या ताईंना तरी चुलीवरचा स्वयंपाक पाहायला मिळेल. चला तर आता आहे ना छान अशी बघा मस्त रस्सा भाजी, मटकीची रस्सा भाजी, बाजरीची भाकरी, भात आणि टोमॅटो कांदा असं दिलेलं आहे. मी असं ताट तयार करून मुलाला आणि मिस्टरांना पण दिलं आणि मी पण घेतलं. आणि मग आता ह्या दोघांचं सगळं जेवण झाल्यानंतर आहे ना मग संध्याकाळची आपली जे काय आपलं किचन असतं ते स्वच्छ करायचं, भांडी वगैरे धुवून ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या मी करून. आणि चूल पेटवलेली म्हटल्यावर चुलीच्या शेजारी जे काय पसारा पडलेला तर तो पण स्वच्छ करून घेतला. तर अशा पद्धतीने माझं काही जे evening routine असतं ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.